सांगली लोकसभेची जागा कोण लढवणार याबाबत सस्पेन्स कायम होता, कारण या जागेवर काँग्रेस आणि शिवसेनेनं दावा केला होता. मात्र उद्धव ठाकरे यांनीच या चर्चेला पूर्णविराम दिलाय. मिरज इथं झालेल्या जाहीर सभेत उद्धव ठाकरे यांनी थेट उमेदवाराचीच घोषणा केली आहे. डबल महाराष्ट्र केसरी राहिलेले chandrahar patil यांच्या नावाची घोषणा ठाकरे यांनी केली आहे. ठाकरे आपल्या भाषणावेळी काय म्हणाले ते एकदा ऐकूयात.
आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय. शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. या चंद्रहारची गदा तुम्ही आहात.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सभेला उपस्थित असलेल्या पैलवानांनी एकच जल्लोष केला. पैलवान आला रे आणि चंद्रहार आला या गाण्यावर पैलवानांनी ठेका धरत आपला आनंद व्यक्त केला. ठाकरेंच्या एका घोषणेनं सभेचा नूरच पालटला. दरम्यान उमेदवारी देण्याचा आपल्याला शब्द मातोश्रीवर देण्यात आला होता, तो शब्द पाळला गेला. उमेदवारी दिल्याबद्दल त्यांनी ठाकरेंचे आभार मानले. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एका शेतकऱ्याच्या मुलीला उमेदवारी दिली याबद्दल चंद्रहार यांनी ठाकरेंचे आभार मानले. स्वतः ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केल्यानं काँग्रेसची आता काय भूमिका असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आपल्या उमेदवारीबाबत संभ्रम निर्माण केला जात होता, पण सर्व मित्रपक्षांची लोक व्यासपीठावर असल्याचं पाटील यांनी सांगत सर्व काही ठीक असल्याचा मेसेज दिलाय. पण काँग्रेसचा एक गट नाराज आहे. त्यांची ठाकरे कशी समजूत काढतात हे आता पाहावं लागेल. शिवसेनेनं कोल्हापूरची जागा काँग्रेससाठी सोडली, त्या बदल्यात सांगलीची जागेवर दावा केलाय. Rajaram Sakte, Lokmat dot com, Sangli.